नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. वडकी हिंदकेसरी मैदान येत्या पाच डिसेंबरला संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट संध्याकाळी मित्रांनो काढले जाणार आहेत. त्याच्यामुळे बैलगाडा मालक जे व्हिडिओ बघत असतील त्यांनी आजच्या आज गाड्या नोंद करून घ्या, कारण संध्याकाळी लाईव्ह लॉट काढणार आहेत. या मैदानासाठी पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर सज्ज झाला आहे आणि कॉकटेल येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. जवळजवळ एक महिन्यापासून चर्चा चालू होती की गुरु शिष्यांची जोडी पळ पळणार, परंतु मित्रांनो संपूर्ण नियोजन बदललं आहे. मथुर आपला दिसणार आहे अमित भादले यांचा चालू सीझनचा बादशाह चिमण्यासोबत. तर कॉकटेलचं सुद्धा मित्रांनो टॉप नियोजन आहे. दोन्ही भाऊ वेगवेगळ्या पायऱ्यात पळणार आहेत. मुंबईचा बिंजोडचा बादशाह म्हणून ज्याची ओळख असा शॉटगन मेहरबान शॉटगन मेहरबान आणि कॉकटेल ही मित्रांनो एवन जोडी आपल्या या मैदानात पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या जोडीला मित्रांनो तुफान असं स्पीड लागेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. शॉटगन मेहरबान आणि कॉकटेल ही सुद्धा जोडी मित्रांनो आपला पळताना दिसणार आहे. धन्यवाद.